ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य यांचा जबरदस्त प्लॅन असतो. काहीही झालं तरी आता प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र सगळ्यांच्या समोर आणायचं. चैतन्यने तर ते ऑलरेडी पाहिलेलं असतं, त्यामुळे चैतन्यने हे पाहिल्यामुळे आता मात्र खात्री तर पटलेली असते की प्रिया ही तन्वी नाही आहे, पण हे सत्य सगळ्यांच्या समोर अशा पद्धतीने आणणं आवश्यक असतं की या सगळ्यामध्ये सगळ्यांना विश्वास पण बसला पाहिजे आणि विश्वासासोबतच या सगळ्यामध्ये आता मात्र एक एक करत सगळ्यांना सगळ्यांनाच आता मात्र खूप मोठा सत्य पण समोर आलं पाहिजे असा विचार करत अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजणं भरपूर प्लॅनिंग करतात आणि सगळ्यांच्या समोर सत्य आणण्यासाठी आता प्रियाचं ट्रूथ आणि डेअर हे गोष्ट सगळ्यांच्या समोर आणतात. त्याच वेळेला चैतन्य सांगायला लागतो, आपण आधी एक काम करूया, म्हणजे जे मी पाहिलेलं आहे ते सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी आता ज्या वेळेला ट्रूथ डेअरचा गेम येईल त्यावेळेला प्रियाला समोर उभं करायचं आणि तिला एका पायाला उभं घालून लंगडी घालायला सांगायची. ज्या वेळेला लंगडी घालेल तेव्हा तिचा पाय तो वरती येईल आणि मग सगळ्यांच्या समोर आपण तिला रंगेहात स्टॅच्यू करून पकडूया. असं हे प्लॅनिंग चैतन्याचं अर्जुनला आवडतं आणि तो म्हणतो ही उत्तम आयडिया आहे. स्टॅच्यू असल्यावरती प्रिया काही हलू शकणार नाही आणि प्रिया जोपर्यंत हलू शकणार नाही तोपर्यंत आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठा सगळ्यांच्या समोर सत्य आणता येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र दोघंही जण तयार होतात आणि आता दोघंही जण तयार होऊन या सगळ्यामध्ये प्रियाचं भांडं फोडण्यासाठी उत्सुक असतात. या सगळ्यामध्ये आता नियती एक वेगळा खेळ खेळणार असते, ज्याची कल्पना ना अर्जुनला असते ना चैतन्यला आणि ना प्रियाला. दोघांचं प्लॅनिंग ठरत प्लॅनिंग ठरल्यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो हे झालं एक, पण आता याच्या पुढचं दुसरं मी तन्वीला एक अजून टास्क देणार आहे. प्रिया म्हणते अजून टास्क? सायली विचार करते यांचं अजून चाललंय तरी काय, काय एवढे प्रियाच्या मागे हे लागलेले आहेत. त्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो हो आता न प्रियानी माझ्यासारखी लंगडी घालून दाखवायची आहे. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो चालेल चालेल, सगळ्यांचं जसा गोल राऊंड मारलेला आहे ना तशीच गोल आता लंगडी घालायची आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र चैतन्य आणि अर्जुन हे दोघं जण प्रियाला लंगडी कशी घालायची हे आता सांगत असतात. दोघंही जण ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला लंगडी घालताना आता प्रियाचा म्हणजे डावा पाय खाली आणि उजवा पाय वरती अशी तिला लंगडी, कारण जनरली आपण तशीच लंगडी घालतो आणि त्याप्रमाणे तिचा उजवा पाय वरती येतो. प्रिया सांगते ठीक आहे, ज्या पद्धतीने तुम्ही सांगाल तशी लंगडी घालायला मी तयार आहे. तोपर्यंत तिच्या लक्षात आलेलं नसतं की या सगळ्यामध्ये आपल्याला ट्रॅप केलं जाते आणि प्रिया लंगडी घालायला तयार होते. ज्या वेळेला प्रिया लंगडी घालायला तयार होते त्यावेळेला मात्र आता इकडे प्रियाला उभी राहते खरी, पण त्याच वेळेला तिच्या लक्षात एक गोष्ट येते, अरे बापरे, आत्ता जर का मी लंगडी घातली तर माझा हा पाय सगळ्यांच्या समोर येईल आणि जर का हा पाय सगळ्यांच्या समोर आला तर माझं काही खरं नाहीये. जर मी आत्ता लंगडी घातली तर माझी वाट लागेल. काय करू काय करू, आता अर्जुनला काय सांगू, म्हणजे मी का लंगडी घालत नाहीये असं म्हणू, असा विचार करत आता ती मात्र खूप मोठं नाटक करायला लागते आणि सांगते, अचानक माझ्या पायामध्ये ना क्रॅम्प आला आहे, मी लंगडी नाही घालू शकत. अर्जुन म्हणतो, असं कसं, मी सांगतोय ना लंगडी घाल. यावरती प्रिया सांगते, नाही नाही, हा बघ माझ्या पायात क्रॅम्प आला क्रॅम्प आला असं म्हणत आता प्रिया या सगळ्यामध्ये लंगडी घालायला नकार देते. अर्जुन चैतन्याला म्हणतो, बघितलंस, ही सगळ्यांच्या समोर हे करायला नकार देते. यावरती चैतन्य तिला म्हणतो, आपण एक काम करूया का, आपण सगळ्यांच्या समोर मुद्दाम हिला एक्सपोज करूया आणि सांगूया की तू लंगडी घाल म्हणजे घाल. यावरती मग अर्जुन म्हणतो, नाही, असं आपण करू शकत नाही, कारण जर आपण असं काही केलं ना तर रविराज सरांना ते आवडणार नाही, सिनियरला ते आवडणार नाही आणि उगाचच मग या सगळ्यामध्ये ती पण अलर्ट होईल की आपण हे सगळं करतोय. अलर्ट होऊन मग या सगळ्यामध्ये आपल्याला काहीच करता येणार नाही. असं म्हटल्यावर ते चैतन्य म्हणतो, ठीक आहे, मग काय करायचं. यावरती अर्जुन म्हणतो, आता वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे सगळं करायला लागेल, ती पद्धत काय असेल आता हे मात्र आपल्याला ठरवायला लागेल. असा विचार करत आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजण खूप मोठं प्लॅनिंग करायला लागतात. त्याच वेळेला चैतन्य अर्जुनला म्हणतो, मी एक काम करतो ना, मी मिसेस सायलींची मदत घेतो. मग आता सायली ज्या वेळेला आतमध्ये येते त्यावेळेला ती सांगते, अर्जुन सर तुमचं काय चाललंय? यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला खरं सांगितलं, तुम्ही माझी मदत कराल का? म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या विरोधात असता म्हणून मला तुम्हाला काही सांगायला भीती वाटते. यावरती आता मात्र इकडे अर्जुनला सायली म्हणते, तुम्ही मला सांगा तर, मला जर पटलं तर नक्कीच मी या सगळ्यामध्ये तुम्हाला मदत करेन. यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य चैतन्यने प्रियाला प्रिया ही तन्वी नाही हे पाहिल्याची खूण त्याने पाहिलेली आहे असं सांगतो. यावरती सायली म्हणते, कसली खूण? अर्जुन म्हणतो, ते मी तुम्हाला नंतर सांगेन, पण मला एक गोष्ट सांगू शकाल का, ज्या वेळेला हे सगळं घडतं ना, तुमचे जे गाठोडी वगैरे असतात, तर मला असं वाटते की हिने गाठोड एक्सचेंज केले. सायली म्हणते, गाठोड एक्सचेंज? यावरती अर्जुन म्हणतो, हो, खरी तन्वी तुमच्याच तुमच्याच या सगळ्या आश्रमात आहे खरी, कारण खऱ्या तन्वीचीच गाठोडं ही घेऊन आलेली आहे, म्हणजे आश्रमातलं स्वतःचं गाठोडं लपवून ही गाठोडं घेऊन आले. यावरती सायली सांगते, सर तुम्ही इतके कसे काय शुअर असू शकता या सगळ्यामध्ये? जर तिने जर तिने खरोखरच तन्वी असेल तर? अर्जुन म्हणतो, मला शंभर टक्के खात्री आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही माझी मदत करणार आहात की नाही?
असं म्हटल्यावरती मग मात्र सायली सांगते ठीक आहे, मी तुम्हाला काय मदत करू असं तुम्ही मला म्हणताय. यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो मला ना एकच गोष्ट सांगा, ज्या वेळेला तुमच्या इथे ही अशी गाठोडी असतात ना, ती गाठोडी ती गाठोड्यावरती प्रत्येकाच्या ह्या वस्तू असतात. यावरती सायली सांगते हो. अर्जुन म्हणतो मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की रविराज सरांनी तिचं गाठोडं पाहिलं, रविराज सरांनी तिची जन्मखूण पाहिली, पण जी जन्मखूण रविराज सरांनी पाहिलेली आहे ती जन्मखूण नाहीच आहे. सायली सांगते कोणती जन्मखूण? कारण आश्रमामध्ये आधी मी गेले होते, माझ्यानंतर प्रिया आली होती, त्यामुळे प्रियाचे सगळ्या जन्मखुणा मला माहिती आहेत, तुम्ही सांगू सांगाल का? यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो हे बघा, या सगळ्यामध्ये प्रियाची जन्मखूण म्हणजे तिच्या पायावर तुळशीपत्र आहे. सायली म्हणते सर काय तुम्ही या सगळ्यामध्ये माझी थट्टा मस्करी करताय, प्रियाच्या पायावर आणि तुळशीपत्र शक्यच नाही. यावरती अर्जुन म्हणतो तेच तर मी सांगतोय, हीच तर तन्वीची जन्मखूण आहे. सायली म्हणते सर काय बोलताय तुम्ही? अर्जुन म्हणतो हो. आता सायली अर्जुनला सांगणार की माझ्या पायावरती जन्मखूण आहे. अर्जुन म्हणतो हे बघा थट्टा मस्करी पुरे करा, तुम्ही मला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त गाठोड्याचं सत्य सांगा. यावरती सायली म्हणते ठीक आहे सर. सायली विचार करते अर्जुन सर असं का म्हटले असतील, माझ्या पायावरती जन्मखूण आहे हे बघून ते काहीच रिॲक्ट नाही झाले. आता सायली थोडासा विचार करायला लागते. सायली विचार करते कुठेतरी अर्जुन सर म्हणते तर तथ्य आहे का? जर का तन्वीच्या पायावरती जन्मखूण असेल तर प्रियाने खोटं का बोलली की माझ्या पायावर जन्मखूण आहे? अर्जुन म्हणतो तुम्ही कुणाचीही मदत घ्या, पण या सगळ्यामध्ये प्रियाचं गाठोड्यामध्ये काय वस्तू होत्या हे तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही येऊन सांगू शकता आणि मग रविराज सरांच्या समोर ते जन्मखुणेचं मी सत्य आणेन. यावरती सायली सांगते ठीक आहे, मी आत्ताच निघते, मी कुसुमची भेट घेते. कुसुमची भेट घेऊन झाल्यावरती मग मात्र मी कुसुमताईला घेऊनच इकडे येईन आणि कुसुमताईकडे आश्रमातल्या काही जुन्या गोष्टी आहेत ना त्या काका काकूंच्या आश्रमामध्ये जिथे मुलं आहेत ना तिकडे नेऊन ठेवल्या आहेत, कदाचित त्याच्यामध्ये नोंद असेल तर मी तिकडे जाऊन बघते, असं म्हणत सायली निघ. आता अर्जुन विचार करतो शंभर टक्के काहीतरी माहिती मिळेल आणि तो नंतर इकडे चैतन्याला बोलवतो. चैतन्याला बोलवल्यावरती तो म्हणतो मी सायलींना या सगळ्यामध्ये गाठोडं कुठे आहे हे बघायला पाठवले. यावरती चैतन्य म्हणतो मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे आता जर सायली वहिनी तिकडे गेलेली आहे तर मला वाटतंय की या प्रियाचं सगळं भांडं फुटेल, पण ते गाठोडं आश्रमातल्याच कोणाचं तरी असणार आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो ओघा ओघामध्ये सायली ज्या वेळेला बोलत होती त्यावेळेला माझ्या न माझ्याकडून एक गोष्ट राहून गेली, ती म्हणजे सायली बोलता बोलता बोलल्या की पायावर जन्मखूण आहे. अर्जुन म्हणतो म्हणजे म्हणजे काय ही गोष्ट असू शकते? चैतन्य म्हणतो तू बघितलंस का? यावरती अर्जुन म्हणतो मला वाटलं तर थट्टा मस्करी करतायत. चैतन्य म्हणतो सायली वहिनी परत आली की पायावरची जन्मखूण तू नक्कीच बघ आणि या सगळ्यामध्ये मग काय ठरवायचं ते ठरव, कदाचित सायली वहिनी तन्वी असतील तर. अर्जुन म्हणतो हा योगायोग असूच शकतो.
जर सायली तन्वी असेल ना तर माझं काम सोपंच झालं की, म्हणजे मला या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या सुटण्याची वाट पाहायलाच नको. मी माझं मन व्यक्त करू शकतो ना, पण मधुभाऊंना मी सोडवणार, पण तरी मला घाबरायची गरजच नाहीये, कारण हे माझं लग्न हे पूर्णपणे विधिवतच आहे. असं म्हटल्यावर ते अर्जुनला मोठा आता एक धागादोरा सापडतो. या सगळ्यामध्ये प्रियाचं सत्य सगळ्यांच्या समोर आणून सायलीचं सत्य समोर आणलं तर आपला शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे हे अर्जुनला समजतं आणि अर्जुन आता सायलीची वाट पाहत बसतो. चैतन्य म्हणतो असं झालं ना तर तुझ्यावरती गणपती बाप्पा खूपच खुश आहे असं दिसतंय. जाता आता गणपती बाप्पांनी तुला खूप मोठा आशीर्वाद दिला असं दिसत. आता इकडे सायली कुसुमला घेऊन घरी येते. कुसुमला घेऊन घरी आल्यावर ती सगळे रजिस्टर ती घरी घेऊन येते. अर्जुनला बोलवते. त्यावर ती कुसुम म्हणते सायली काहीतरी गडबड आहे, म्हणजे का बरं प्रियाने असं सांगितलं असेल की हिच्या पायावर तुळशीपत्र आहे, जर तुझ्या पायावर तुळशीपत्र आहे तर? यावर सायली म्हणते कुसुमताई मला पण खूप गोंधळ वाटतोय. यावरती मग मात्र कुसुम म्हणते सायली तूच तर तन्वी नाहीयेस ना, आणि तुझंच गाठोडं हिने चोरलेलं नाहीये ना? यावरती सायली म्हणते काय बोलतेस तू कुसुमताई? कुसुम म्हणते मी तुला तेच सांगते, आपण रजिस्टर बघूया. प्रियाने काय काय गोष्टी तिच्या गाठोड्यामध्ये जर का पुरावे म्हणून दिल्या त्या तुझ्या गाठोड्यातल्या असतील तर तर मात्र या सगळ्यामध्ये प्रिया खोटं बोलते हे सत्य समोर आणायला आपल्याला वेळ नाही लागणार. सायली म्हणते कुसुमताई ते सगळं जाऊ दे, पण प्रिया जर का रविराज सर आणि प्रतिमा आत्या यांना फसवत असेल ना तर प्रियाचा पर्दाफाश करणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणत मग मात्र सायली आता कुसुमला आपण सगळं रजिस्टर नीट पाहूया असं म्हणते. तितक्यात तिकडे अर्जुन येतो. इकडे आता सायली आणि कुसुम आणि अर्जुन तिघेही मिळून रजिस्टर चेक करायला लागतात. त्यावेळेला आता मात्र सायलीच्या गाठोड्यामध्ये असलेल्या वस्तू हा अर्जुन नीट पाहतो. त्याच्यामध्ये असतात त्या वस्तू म्हणजे सायलीने घातलेलं फ्रॉक आणि सायलीच्या हातामध्ये ज्या वेळेला सायली आली होती तेव्हाच एक भावला, जे बावलं तिला अर्जुनने रडू नको तन्वी म्हणून दिलेलं असतं. आणि अशा अनेक एक ब्रेसलेट अशा अनेक गोष्टी आता असतात. अर्जुन तर विचार करतो हेच तर तन्वीने आपल्या गाठोड्यामध्ये आणून ठेवलं होतं. आणि मग प्रियाच्या गाठोड्यातल्या वस्तू बघता प्रियाच्या गाठोड्यामध्ये एक युनिफॉर्म असतो आणि युनिफॉर्म तर घालून तन्वी गेलीच नव्हती. अर्जुन म्हणतो जर का तिच्या गाठोड्यात हा युनिफॉर्म होता म्हणजे तिने कुणाच तरी गाठोडं चोरलंय. मला वाटतंय या सगळ्यामध्ये आपण आता रविराज सरांसमोर हे सत्य आणू शकतो आणि त्याच वेळेला पायावरची खूण दाखवू शकतो. कुसुम म्हणते त्याच वेळेला तुझ्या पायावरची खूण पण दाखव ना सायली. सायली सांगते हे बघ कुसुमताई आपण एक काम करूया, सध्या फक्त प्रियाची भांडेफोड करू. जर माझ्या पायावरची खूण दाखवायला गेलो तर रविराज सरांचा गैरसमज होईल. अर्जुन म्हणतो कसला गैरसमज?
जे काही सत्य आहे ते बोलूया ना. सायली म्हणते नाही सर, आपण या सगळ्यामध्ये आधी फक्त प्रियाचं सत्य समोर आणूया आणि त्यानंतर मग काय होतंय ते बघूया, कारण उलट सुलट करून जर का या सगळ्यामध्ये प्रियाने गडबड घोटाळा केला तर खूप मोठा गोंधळ होईल. अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग आता सगळेजण रजिस्टर घेऊन रविराजांच्या इथे येतात. आता अर्जुन कल्पना आणि प्रताप यांना सुद्धा साधारण अंदाज देतो आणि त्यानंतर कुसुम आणि इकडे सायली रविराजांच्या समोर येत प्रियाचा पर्दाफाश करतात. सायली सांगते खऱ्या पद्धतीने हे गाठोडं प्रियाचं नाही आहे, आमच्या आश्रमात नोंद आहे आणि त्या नोंदीनुसार प्रियाच्या गाठोड्यात युनिफॉर्म होता. प्रिया ज्या वेळेला अनाथ आश्रमात आली ना तेव्हा ती युनिफॉर्ममध्ये होती. यावर रविराज म्हणतात पण तिला तर एका बाईने तिकडे सोडलं. कुसुम म्हणते नाही नाही, कोणत्याही बाईने सोडलं नाही, ती मधुभाऊंना सापडली होती. तिचे वडील आणि आई अपघातात गेलेले होते आणि ती शाळेमध्ये होती, शाळेमधून न्यायला तिला कुणी आलंच नाही आणि म्हणूनच तिला मधुभाऊंनी इकडे आणलं होतं. असं म्हटलं ती रविराज म्हणतात कसं शक्य आहे, हिच्या पायावर तुळशीपत्र आहे. अर्जुन म्हणतो नाही सिनियर, पायावरील तुळशीपत्र खोटं आहे. असं म्हणत प्रियाचा पायावरील तुळशीपत्र पुसून अर्जुन दाखवतो, रजिस्टरमधले गाठोड्याची नोंद दाखवतो आणि रविराज हादरतात. अर्जुनने सायली कुसुमला विश्वासात घेत मोठा प्लॅन तर केलाय, सायली कुसुमने खरे प्रियाचे गाठोड्याचा पर्दाफाश केलाय. आता रविराज काय ॲक्शन घेणार पाहणं रंजक ठरणार.